नमस्कार, स्वागत आहे चॅनलवर. तर आजचा जो व्हिडिओ आहे तर तो कोंबड्यांनी कशी आमची मदत केलेली होती त्याबद्दलचा आहे. आणि तुम्ही बघू शकता खूप भांडणं करतात आणि खूप मारामाऱ्या होत असतात त्यांच्यावर. आणि आम्हाला कावेरीची मदत कधी झाली होती तर तो इथे व्हिडिओ होणार आहे. खूप पॉईंटला त्यां आम्हाला त्यांची मदत झाली होती आणि ह्या कोंबड्यां केल्यानंतर मला खूप जास्त अनुभव आलेले आहेत की आपण अगोदर काय करायला पाहिजे, म्हणजे कुठले नियोजन आहे तर ते आपण अगोदर करायला पाहिजे आणि कुठले नियोजन जे आमच्याकडनं झालेले नव्हते किंवा आम्ही प सात आठ वर्षापूर्वीच करायला पाहिजे. तर अशा पद्धतीने आमचे जे नियोजन चुकलेले आहे तर त्याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. म्हणजे जे माझ्या चुका झाल्या त्या तुमच्या देखील झालेल्या असतील. तर अशा पद्धतीने तर एक कोंबडी अडकलेली होती. तर अशा पद्धतीने फॅमिलीसाठी नियोजन कोणतं करायचं आहे तुम्हाला, तर इथे हा व्हिडिओ होणार आहे. आणि खूप पॉईंटला जे आहे तर कावेरीने आमची मदत कधी केली होती तर दिवाळीनंतर पंधरा एक दिवसांचीच गोष्ट आहे. तर तेव्हा आम्हाला कावेरी गावरांची खूप जास्त पद्धतीने मदत झाली होती. आणि ही मदत जी आहे ना तर ती तेव्हा मला कळलं की बिझनेस कुठलाही असू द्या, तुम्ही थोडाफार जरी इन्व्हेस्टमेंट केली ना तर तुम्हाला टायमिंगला मदत होईल. तर लॉसमध्ये जाऊ किंवा प्रॉफिटमध्ये जाऊ, पण त्या टायमिंगमध्ये आम्हाला कावेरीची खूप जास्त मदत झालेली होती. आणि ही मदत जी आहे ना तर ती अगदी म्हणजे लक्षात राहण्यासारखी आहे. अगदी एका तासात जरी म्हटलं ना तर आम्ही एक दिवस आम्ही एवढ्या कोंबड्या सील केल्या होत्या. आमचा प्रॉब्लेम कोणता होता तर तो मी तुम्हाला पुढे सांगणार आहे व्हिडिओमध्ये. पण आम्हाला जेव्हा पैशांची खूप गरज होती तर त्यावेळेस आम्ही आम्ही म्हणजे याच्या पप्पांनी असं केलं होतं की जो प्रॉब्लेम आला होता त्याच्या दुसऱ्याच दिवशी कोंबड्या जे सेलिंग केल्या होत्या. तर एकशे वीस कोंबड्या आम्ही त्यावेळेस सेलिंग केलेल्या होत्या. एकशे सत्तर रुपये किलोनी आम्ही एकदम जे नॉनव्हेज नॉनव्हेज जे कापत असतात ना तर नॉनव्हेज देणं कट करणाऱ्या लोकांनाच आम्ही ते दिलेलं होतं. तर आम्ही एकशे सत्तरनी कोंबडी ठरवून दिलेली होती. तर आम्हाला एका दिवसामध्ये एकशे सत्तर आणि एकशे वीस कोंबड्यांचे झालेले होते, जवळजवळ वीस हजार रुपये झालेले होते. आणि त्यावेळेस मला कळलं की यांची अडचण होती आणि तीच यांनी सॉल्व्ह केलेली आहे. कारण अचानक कोंबड्या विकण्याचा निर्णय जेव्हा त्यांनी घेतला आणि पैशाची अडचण होती, ती अडचण आमची तत्काळच पूर्ण झालेली आहे. त्यामुळे मी सगळ्यांना सांगेल की पैसा खूप महत्त्वाचा आहे आणि कुठले कुठले नियोजन तुम्ही करून ठेवायला पाहिजे. तर नियोजनबद्ध कोणतं काम आहे तर ते आपण इथे बघणार आहोत. तर आमचं कुठलं नियोजन चुकलं होतं आणि हे माझं चुकलेलं नियोजन होतं. मी खूप दिवसांचं माझ्या हे डोक्यात होतं की असं असं करायला पाहिजे. तर मी नक्कीच ही गोष्ट आता माझ्याकडनं जे झालेलं आहे तर ते भरून निघणार नाही आहे. तर इथून पुढेची गोष्टी होणार आहे मुलांसाठीच्या असू द्या किंवा आमच्यासाठीच्या, तर ते मी नक्की करणार आहे. तर मी काय करणार आहे ते व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे.
कोंबड्या ज्या आहेत तर खूप वेळच्या उपाशी आहेत आणि खूप आवाज आहे त्यांचा, त्यामुळे मी तुम्हाला असं सांगू शकत नाही, कारण खूप जास्त आवाज आहे, तुम्हाला आवाज येणार पण नाही आहे. तर मी तुम्हाला पाच दहा मिनटामध्ये शूटिंगमध्येच मी सगळं सांगणार आहे की कशा पद्धतीने जे नियोजन जे माझं चुकलेलं आहे आणि कावेरीची मला कशी मदत झालेली होती. कमवत असाल ना तर तुम्हाला लग्नाला मुली नक्कीच मिळतील. तुम्ही फक्त स्वतः कमवता आले पाहिजे, फॅमिलीला व्यवस्थित तुम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये फॅमिलीला पण व्यवस्थित सांभाळलं पाहिजे. तर अशा गोष्टींमध्ये जे आहे तर तुमचं नियोजन चुकता कामा नये. आमच्या माझ्याबरोबर बऱ्याच जणांचं नियोजन हे आहे चुकलेलं असेल, तर माझ्या वयातल्या जे आहे तर महिलांनासुद्धा ही याची हा व्हिडिओ बघून याची जाणीव होणार आहे की काय चुकलेलं होतं आपलं आणि आपण खरं काय करायला पाहिजे होतं. जे माझा प्रॉब्लेम आहे ना, माझ्याबरोबर अगदी वीस पंचवीस जणी कमेंटमध्ये नक्की सांगा की का तुम्हीसुद्धा हे केलेलं आहे की नाही आहे. जे माझं मी केलेलं नव्हतं ते तुम्ही पण केलेलं नाही आहे का? कारण हे मा हे कामं जे आहेत ना हे माणसांनी करायचे असतात, आपण लेडीजनी नसतात करायची. पण जर माणसं करत नसेल तर आता इथून पुढच्या ज्या वीस वर्षापुढच्या वीस बावीस तेवीस वर्षाच्या ज्या मुली आहेत तर त्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. किंवा ज्यांचं लग्न झालेलं असेल, ज्यांची फॅमिली आहे, सासू सासरे असतील किंवा ना तुमची कुठलंही असू द्या, नातं घरातलं असू द्या, तुम्हाला त्यांची मदत कशी करता आली पाहिजे. आणि मेडिकल वाईज हा व्हिडिओ होणार आहे, कारण आम्हाला मेडिकलचीच मदत पाहिजे होती आणि त्यासाठी आम्ही कुठली क्लेम केलेले नाही आहे. तर हा क्लेमचं जे आहे ती आमची चूक झालेली आहे. तर कोणती चूक आमची झालेली आहे तर तिथं तुम्ही तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ इथून पुढे तुम्ही कंटिन्यू करा.
तर चला सगळ्यात अगोदर आपण बघणार आहोत इथे वातावरण किती छान आहे. अगदी पाच वाजताचं हे वातावरण आहे आणि शेतातलं वातावरण तुम्ही बघू शकता किती फ्रेश असं दिसत आहे. आणि मी इथे तुम्हाला वातावरणाचा आणि तुम्ही बघू शकता
आशू हाय कर, हाय कर, हाय हाय नाही तुला, हाय अशा हाय असतं. व्हेरी गुड. चला.
खूप छान असं वातावरण आहे आणि नॅचरल वातावरण खरं तर आहे. तर तुम्ही सूर्य बघू शकता पाठीमागे मावळता सूर्य आहे. आणि आता आम्ही आलेलो आहेत पोल्ट्रीमध्ये. तर पोल्ट्रीमध्ये आल्यानंतर यानंतर आता मी पाच दहा मिनिटांचं इथे तुम्हाला माहिती देणार आहे. असं झालेलं असं होतं की दिवाळीनंतर पंधरा दिवसांनी मेडिकल इमर्जन्सी म्हणून माझे सासरे जे आहेत तर यांना ॲडमिट करावं लागलं होतं आणि आमच्याकडे पुरेसे पैसे नसल्यामुळे आम्ही काय केलं होतं तर हॉस्पिटलमध्ये पहिल्याच दिवशी गेल्यानंतर M R I C T scan वगैरे करायला लावल्यानंतर अगदी दहा ते अकरा हजार रुपये भरायला लावले होते. आणि आणि पहिल्याच दिवशी वार सोमवार होता, माझ्या चांगलं लक्षात आहे. आणि दवाखान्यात गेल्यानंतर यांनी पहिल्या दिवशी अगदी M R I C T scan करण्याचे सगळे पैसे तिथे पे केलेले होते. आणि एक हजार रुपये जे आहे तर खर्च पाण्यासाठी देखील आपल्याला लागतात तिथे जिथे पेशंटबरोबर कोणी माणूस असेल. तर दुसऱ्या दिवशी संध्याकाळी जेव्हा ते त्याच दिवशी घरी आले सोमवारी आणि दुसऱ्या दिवशी सकाळीच आम्ही विकल्या साधारण मला वाटतं एकशे वीस कोंबड्या आम्ही विकल्या होत्या आणि त्या आम्ही एकशे सत्तर रुपये किलोने विकल्या होत्या. तर माझ्या लक्षात आलं की यांना पैशाचा प्रॉब्लेम असावा, त्यामुळे त्यांनी या कोंबड्या ज्या आहेत तर ह्या विकलेल्या आहेत. आणि त्यांनी तसं मला काही सांगितले नाही, कारण मी त्यांना खूप वेळा म्हटलं होतं की आपण काहीतरी क्लेमचं करत बसू, आपण काहीतरी करूया, खूप वर्षापासून मी म्हणत होते. आणि आता हा प्रॉब्लेम जो झाला आहे तर आम्ही गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्येच त्यांना ॲडमिट केलं होतं, कारण खाजगीमध्ये ॲडमिट करण्यासाठी खूप जास्त पैसे लागत होते. तर अशा कंडिशनमध्ये खाजगीमध्ये ट्रीटमेंट चांगली होती हे माहीत असताना देखील आम्ही इथे गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्येच त्यांची ट्रीटमेंट केली आणि खूप त्रास झाला आम्हाला या गोष्टीचा, कारण महिनाभर आम आम्हाला जे आहेत ते जाणं येणं जाणं येणं झालं आणि डबे पोच करणं. तर अशा पद्धतीने ह्या दोघाही भावांना जाण्या येण्याचा पुष्कळ असा त्रास झाला. जर खाजगी दवाखान्यामध्ये आम्ही नेलं असतं तर आम्हाला आठ एक दिवसामध्ये आम्ही क घरी आलो असतो असं आम्हाला फिलिंग झाली. पण पैशाची कमी असल्यामुळे त्यांनी माझ्याशी शेअर नाही केलं की पैशाची कमी वगैरे आहे, पण माझ्या खूप गोष्टी आहेत त्या लक्षात येत असतात. आणि दुसऱ्याच दिवशी आम्ही आम्हाला कावेरीचीही मदत झाली आणि वीस हजाराच्या कोंबड्या ज्या आम्ही तर आम्ही एका जागेवरती विकल्या होत्या. आणखीन देखील आम्हाला पन्नास एक हजार लागले असते तरी देखील आम्ही इथे कोंबड्या विकून तेवढे पैसे बनवले असते. तर अशा पद्धतीने आमची जी आमची म्हणण्यापेक्षा मुलांची जी चूक असते ना, तर यांनी आईवडिलांची मेडिक्लेम ही खूप लवकर करायला पाहिजे. मेडिक्लेम जर असता तर आमचे एवढे हाल झाले नसते आणि आम्हाला रिटर्न देखील पैसे मिळाले असते. तर स्वतःच तुम्ही तुमच्या आईवडिलांची जबाबदारी नाही घेतली तर तुमच्या आईवडिलांची जबाबदारी कोण घेणार आहे? तर हा आत्ताच्या पिढीला माझा माझं सांगणं आहे की तुम्ही क्लेम लगेच करून घ्या. आणि आयुष्यमान भारतचे जे कार्ड आहे तर यावरती मला नाही वाटत की जास्त काही होऊ शकतं, कारण खूप तर खूप त्याचे काहीतरी डिमांड्स असतील आणि त्यामुळे तुम्ही रिअल असा क्लेम करून घ्या, ज्याने ॲक्सिडेंटची कवर तुमची पूर्ण हो रिलीफ होणार आहे. आणि बाबांचे जी आहे आम्ही मेडिक्लेमची चौकशी केली तर त्यांचं वय आता निघून गेलेलं आहे, त्यांचा क्लेम होऊ शकत नाही आहे. तर सासूबाईंचा जो आहे तर तो क्लेम होऊ शकतो पोस्ट पोस्टमध्ये, तर पोस्टाच्या खात्यामध्ये, तर त्यांचा मी नक्की आता करून घेणार आहे. आणि जशीच आमची कुपनं होणार आहे तसे मी अक्कांचा देखील क्लेम करून घेणार आहे. आणि सेपरेट असं सांगायचं म्हटल्यानंतर अजून देखील तीन महिन्यानंतर ते खूप चांगल्या पद्धतीने रिकवर झालेले नाही आहे. गव्हर्मेंट हॉस्पिटलची ट्रीटमेंट कशी असावी हे तर मला नाही माहिती, कारण मी माझा मुलगा आहे त्याचंसुद्धा ऑपरेशन त्याच हॉस्पिटलमध्ये केलं होतं, गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये. आणि खूप दिवसापासून मी यांना क्लेमचं बोलत होते तर हे तयार होत नव्हते. तर माणसांच्या अशा तयार न होण्याच्या पद्धतीमुळे फॅमिलीला प्रॉब्लेम्स होतात. आणि यांनी जर क्लेम अगोदरच केली असते किंवा पैशांची सेविंग्स अगोदर करून ठेवली असती तर प आता आम्हाला प्रॉब्लेम झाला नसता. आणि खरं कावेरी गौरांची आम्हाला जास्त मदत झाली त्या टायमिंगमध्ये. आम्हाला एकाच एका तासामध्ये आम्हाला वीस हजार रुपये मिळाले. आपल्याला कोणी पैसे देत नाही आहे, आपल्याला आपल्या पद्धतीने आपली फॅमिली चालवायची असते. तर तुम्ही बिझनेस करा, काहीतरी काहीतरी काम करा, मी असं सांगत राहणार आहे. जर तुम्ही नोकरी करत नसाल तर तुम्ही हा बिझनेस करा आणि याच्यामध्ये खूप जास्त व्यवस्थित पद्धतीने केल्यानंतर इन्कम आहे. तर आता मी तुम्हाला एक कोंबडी दाखवणार आहे, तर तुम्ही बघू शकता. तर आमचे जे कोंबड्या आहेत त्यांचे पंख जे आहे तर हे कोंबडे तोडून टाकतात आणि अशा पद्धतीने कॅल्शियमची कमी झाल्यामुळे सुद्धा त्यांचे पंख गळतात. तर पाठीमागच्या साईडने कोंबड्यांनी अशा पद्धतीने हे तोडून तोडलेलं आहे.
आणि तोडल्यानंतर मग थोड्या वेळाने रक्त येणार आणि पूर्ण जे आहेत अवयव बाहेर पडतात आणि ते खूप पिल्लं जे आहेत पिल्लांनाच मारतात, असा प्रॉब्लेम होत आहे. तर मध्ये ते अंड्यांना एक गिऱ्हाईक आलं होतं, तर मी आधी तिला ते गिऱ्हाईक तिकडे करायला लावलेलं होतं. अशा पद्धतीने शॉर्टकटमध्ये माझा छोटा छोटासा बिझनेस जो आहे तो आता चालू झालेला आहे. अगदी नव्वद एक अंडे आता निघायला लागलेले आहेत. तर मला सांगायचं एवढंच आहे आताच्या जनरेशनना की तुम्ही तुमच्या आईवडिलांची क्लेम अगोदरच करा. माझ्यासारखी वेळ निघून गेल्यानंतर काहीच उपयोग होणार नाही आहे. तर आता मी माझ्या फॅमिलीसाठी सज्ज झालेली आहे आणि माझ्या मुलांसाठी आणि माझ्या हजबंड आणि माझ्यासाठी आम्ही सगळ्यांनी क्लेम केलेला आहे. तर मी कुठला क्लेम केलेला आहे ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की सांगेल. ज्या माझ्या चुका झालेल्या आहेत आणि एकदा वय निघून गेल्यानंतर क्लेम होत नाही आहे आणि खूप प्रॉब्लेम्स होतात. तर हे ज्या ज्या गोष्टी आहेत वेळेतच झाल्या पाहिजे. आमच्यासारखं हॉस्पिटलचा प्रॉब्लेम, पैशाचा पैशाचा प्रॉब्लेम हा खूप गंभीर प्रॉब्लेम आहे, तो आपल्याला सॉल्व्ह करावा लागतो. आपली गरिबी आपल्यामुळेच येत असते आणि आपण काम न केल्यामुळे आपण व्यवस्थित पद्धतीने आता खूप चांगल्या योजना आहेत, तर तुम्ही त्यावरतीसुद्धा काम करा. कामामधून थोडासा पैसा तिथे देखील घाला, म्हणजे तुम्हाला हॉस्पिटलला मदत नक्कीच होणार आहे. आणि सेविंग्स खूप महत्त्वाची आहे. सेविंग्सवरती देखील आपले खूप व्हिडिओ येणार आहेत, कशा पद्धतीने आपण सेविंग करायला पाहिजे, जे माझे पर्सनल अनुभव आहेत मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि सेविंग का गरजेची आहे, सेविंग आणि मुलांच्या शिक्षणासाठी सगळेच प्रॉब्लेम आमचे एका एकत्र आले होते हॉस्पिटल आणि सगळेच, तर त्यामुळे कावेरीची मला खूप मदत झाली आहे. आणि मागेच माझ्या मावस बहिणीचे देखील सासऱ्यांना असाच प्रॉब्लेम झाला होता आणि त्यांचे दोन लाख हॉस्पिटलमध्ये गेले होते, तरी त्यांनी सरकारी हॉस शिर्डीच्या हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट होती, तरी त्यांचे एवढे पैसे गेले होते आणि त्यांचा जो घराचा त्यांना प्लॅन होता त्यांचा तो तिथेच फ्लॉप झाला होता. अशा पद्धतीने सेविंग्स जे आहे तर हॉस्पिटलमध्येच खर्च होऊन जाणार आहे जर केलेली असेल तर, आणि केलेली नसेल तर खूप जास्त प्रॉब्लेम होतो. त्यामुळे तुम्ही बिझनेस स्टार्टअप करा आणि तुम्हाला कोणी पैसे दिले तरी हॉस्पिटलला तर तुम्हाला ते रिटर्न करावेच लागणार आहे, कारण पैसे ज्याचे त्याचे पैसे असतात. आणि तर मी माझ्या बहिणींना भावांना सगळ्यांना सांगत आहे की तुम्ही मेडिक्लेम करून घ्या. आवर्जून हा मेडिक्लेम करणं सगळ्यांना खूप गरजेचं आहे. हॉस्पिटलचा तुम्ही पॉलिसी करून घ्या. मी पॉलिसी बाजारमधूनच ही पॉलिसी करून घेतलेली आहे. तुम्ही देखील लवकरच या गोष्टीची तयारी करा, कारण कोणती वेळ कशी येणार आहे ते आपण सांगू शकत नाही आहे. आणि आज जे बाबा जागेवर आहेत तर असं माझं पर्सनलच म्हणणं आहे की जर चांगल्या खाजगी दवाखान्यात ट्रीटमेंट झाली असेल तर ते लवकरच चालायला वगैरे लागले असते. किंवा मग आमचं जे एक दीड महिन्याची हॅरेसमेंट झालेली आहेत हॉस्पिटलला जाणं येणं आणि नंतर पण चेकअपला जाणं येणं, आता ते बऱ्यापैकी कवर झालेले आहेत. पण मग स्वतः आपण पर्सनली आपण रक्ताचं नातं आहे तर आपण असं हे करायलाच पाहिजे की आपण आपल्या फॅमिलीसाठी, हे माझं वैयक्तिक मत आहे. तर त्यामुळेच मी इथे क्लेम माझ्या स्वतःचा करून घेतलेला आहे. आणि माझ्या सगळ्या फॅमिलीला मी सांगत आहे की तुम्ही क्लेम करून घ्या. आणि एव्हाना मी माझ्या आईवडिलांचा देखील लवकरच इथे क्लेम करून घेणार आहे, कारण त्यांचं देखील वय झालेलं, अजून ते वयाच्या बाहेर गेलेले नाही, त्यांचा क्लेम नक्कीच होणार आहे, कारण ते साठ वर्षाच्या पर्यंतचे आहेत आणि त्यांचे क्लेम होणार आहे. तर मी त्यांचा क्लेम करून घेणार आहे. मागे पुढे काही प्रॉब्लेम जरी झाला तरी जास्त ओव्हरलोड व्हायला नको, कारण आमची शेतकरी फॅमिली आहे आणि पैशांचा जो आहे तो तो प्रॉब्लेम्स असतोच. आणि मी माझी बहीण भाऊ, माझी मावस बहिणी, माझा भाऊ, चुलत भाऊ सगळ्यांना सांगत असते की आपण क्लेम करून घेऊया.
आपल्याला एकमेकांची खूप जास्त मदत करणं पॉसिबल होणार नाही आहे. अगदी आपण एक एक लाख रुपये एकमेकांसाठी हॉस्पिटलला कसे काय देऊ शकतो, नाही देऊ शकत आहे. तर आपण सगळ्यांनी मिळून क्लेम करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून माझे चुलते असू द्या, वडील असू द्या, माझी मावशी असू द्या किंवा माझे एवढे सगळे रिलेटिव्स आहेत जे माझे खूप जवळचे आहेत, मी यांना सांगत असते की आपण तुम्ही क्लेम करून घ्या. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. जी माझी चूक झाली आहे तर तुम्ही माझ्याच वयाचे असेल तर तुम्ही पंचवीस वर्षापासून तुमच्या आईवडिलांसाठी क्लेम करू शकता, जेव्हा तुम्ही कमवायला लागेल. तर ही गोष्ट तुम्ही नक्की लक्षात घ्या आणि मेडिक्लेम करा. तर कावेरीला मी पुन्हा thank you म्हणणार आहे, त्यांची मला मदत झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नवीन व्हिडिओबरोबर लवकरच, तोपर्यंत टाटा, बाय बाय.